नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी Rutuparn Bodekar. मित्रांनो, आज आहे गणपती बाप्पाचा दुसरा दिवस आणि आज दीड दिवसाचे गणपती जातात. तर जाऊयात, आमच्या वाडीतले पण जाणार आहेत, तर तीन गणपती जाणार आहेत. तर आता विसर्जनाला चाललो आहे आम्ही, बाकीचे माझ्याबरोबरचे पुढे गेलेत, तर मी आता चाललो आहे. चला तर जाऊया आणि तुम्ही पण व्हिडिओ पूर्ण बघा कसे गणपती विसर्जन होतात दीड दीड दिवसाच्या गणपतीचे. चला तर जाऊयात.
नको गुण अनंता अनंता रघुनायका मा गणेशी आता जय जय रघुवीर समर्थ.
मोरया.
पुढच्या वर्षी.
छत्री.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया. लवकर या.
मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया. चला तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय विसर्जनाच्या ठिकाणी बाप्पांचं विसर्जन करायला. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती गेले गावाला पुढच्या वर्षी.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार,
गणपती गेले गावाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती गेले गावाला.
चैन पडे ना मला.
मित्रांनो, आता पाऊस आलाय आणि विसर्जन पण आहे आता. तो कसलं काळोख केलंय बघा पावसाने. आणि ती जी नदी दिसते ना इथून, तर त्या नदीत आम्ही विसर्जन करतो.
गणपतीचा जय जयकार. जैन पडे ना मला लवकर या. पडे ना मला मोरया मोरया. गणपतीचा जय जयकार. मोरया. गणपतीचा जय जयकार. मित्रांनो, आम्ही आता आलोय विसर्जन स्थळावर आणि सर्वजण जमतायत आता बाप्पांच्या विसर्जनासाठी. एक एक गणपती बाप्पा यायचा बाकी आहे अजून आमचा. आमच्या वाडीतले तीन जाणार आहेत. त्या गणपती बाप्पांचं विसर्जन आहे आज. दोन बाप्पा आलेत आणि ही आमची सुख नदी
या भरले
आणि पाणी भरपूर वाढलंय, गदूळ आहे पाणी थोडं. वरती पाऊस पडतोय. ए कोण चावला? कोण चावलं? कोंबडी कशी चावली? कोंबडा कसा चावला? कसा चावला तुला?
उडी मारल्याने चावला.
काय रे चावला कोंबडा?
ए दादा.
आयला.
आता हे परीला टाक आता. थांब आधी मी उठू नको, दोन मिनिटं थांब, कचरा टाकू दे. प्लास्टिक टाकलाय मला कारवाई कर.
शेवटचा गणपती बाप्पा आलाय मित्रांनो.
ब्रह्मांडी माळा विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून या जल निर्मळ बाहे जुळा. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू पंचारती ओ वाळू तुझ घर पूज गौरा जय देव. उभा ठाक. निलो आता.
बाबा देवा गणपती गजानन महाराजा.
होय महाराजा.
अलाहाबाद प्रमाणे तुझ्या आपली वेडी वाकडी सेवा केलेली हा.
होय महाराजा.
आता चतुर्थी दिवशी आणून तुला पुजला आणि आज काही कारणास्तव आज दीड दिवसानंतर तुझ्या आपली विसर्जनाचा कार्यक्रम के, चालू केल्या.
होय महाराजा.
तुळशी माता आज असल्या बालबाप्पा या जसं जमला तसं दरवर्षीप्रमाणे जमू दे.
होय महाराजा.
प्रत्येकाला सद्बुद्धी दे, आरोग्य दे.
होय महाराजा.
आणि ही आज सेवा तुझ्या वेळीवाकडी केलेली आहे तशीच आपली दर दरवर्षी करून घे आणि सगळ्यांचा सांभाळ कर.
होय महाराजा.
एक पासून शहरापर्यंत, शहरापासून गावापर्यंत, गावापासून बंदरापर्यंत सगळ्यांची आपली सेवा कर आणि सगळी पोरं चोरं राखणं तू घे आणि यश ते मिळवून दे. अपेश कोणीकडनं येत असेल तर दर्यासागरात नेऊन डुबीव.
होय महाराज.
हर सांग बोलत.
सांग मला. मोरया मोरया. हे काय पाहिजे काढून
गणपती चालले गावाला, चैन पडे ना आम्हाला. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया. लवकर या.
ए सच ए कंटी कुठं आहे? कंटी घे, हे दे.
मोरया मोरया लवकर या. ओके.
ए माझा माझा पण फोटो काढा रे.
मोरया मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया मोरया लवकर या.
हात बनवायचं सवय.
भानगड तू केली आहेस <laughs> पाण्यात जाऊन.
लय मोठी भानगड पण आवडली मूर्ती.
ए थांब, मला भिजवशील. मला याच्यात टाक.
नताकडे जरा दे त्या काकांना आणि घराकडे दे, त्यांच्या घरी दे.
गार्गी दिसली.
अरे इकडे या नंतर. तुला नाही घेतलेली.
बाप्पांचं विसर्जन झालंय, आता प्रसादी वाटून झाली आहे थोडी. निखिल नाही आला? चला, चप्पल आहे. अशा प्रकारे आमच्याकडे दीड दिवसाच्या गणपतीचं विसर्जन झालंय आणि आता सर्वजण चालले आहेत घराकडे.